श्री स्वामी समर्थ. उद्या अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयेला सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. अक्षय तृतीया हा खूप शुभ दिवस आहे, त्यामुळे अशा शुभ दिवसाची सुरुवातच आपल्याला शुभ गोष्टींपासून करायची आहे. अक्षय तृतीयेच्या शुभ दिवशी तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या हा मंत्र म्हणायचा आहे. बघा, अक्षय तृतीया हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे. त्याचबरोबर अक्षय तृतीया हा दिवस भगवान विष्णू, माता लक्ष्मी यासोबतच आपल्या पितरांना हा समर्पित आहे. तर त्यामुळे अक्षय तृतीयेच्या अशा शुभ दिवशी जे काही आपण चांगलं काम करतो तर त्याचं पुण्य आपल्यासोबत अक्षय काळ टिकतं, म्हणजे ते कधीही संपत नाही. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी बघा, कोणी घर खरेदी करतं, कोणी गाड्या खरेदी करतं, कोणी काही चांगल्या गोष्टींना सुरुवात करतं, कोणी बिझनेस, काही छोटा मोठा उद्योग असेल त्याला आपण सुरुवात करत असतो. तर त्यामुळे बघा, एवढा शुभ दिवस आहे आणि अशा शुभ दिवसाची सुरुवात पण आपल्याला शुभ गोष्टीनेच करायची आहे. म्हणून मी तुम्हाला मंत्र देते. हा मंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू तसंच सरस्वती मातेला प्रसन्न करतो आणि या तिघांची जर कृपा आपल्यावर असेल तर आपल्या घरामध्ये बुद्धी, धन, ऐश्वर, पैसा, सुख, समाधान यांची कधीही कमतरता भासत नाही. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला पितरांसोबत माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची असते. आपल्या बघा उद्योगधंद्यामध्ये बरकत व्हावी, नोकरीमध्ये आपल्याला चांगलं प्रमोशन मिळावं, घरामध्ये सगळं चांगलं व्हावं, आर्थिक अडचण भासू नये, पैसाला पैसा टिकून राहावा, यासाठी आपण नेहमी प्रयत्न करत असतो. प्रयत्न तर करायचेच आहे, कष्ट करायचेच आहे, पण आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळणं तितकंच महत्त्वाचं आहे. नाही तर कष्ट करतोय करतोय पण हातात काहीच मिळत नाही, मग कुठेतरी आपण कष्ट करणं सुद्धा बंद करून देतो. तर त्यामुळे अशा शुभ दिवशी जर आपण काही उपाय केले तर मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळतेच आणि आपल्या कष्टाचं फळ आपल्याला मिळतं. तर त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी उठल्याबरोबर आपण जेव्हा अंथरुणात असतो आणि बघा सणाच्या दिवशी लहान मुलं सोडले तर इतर सर्वत्र सगळे लोक आपण लवकरच उठत असतो. तर उद्या सकाळी उठल्यानंतरच अंथरुणातच तुम्हाला अंथरुणात बसायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तळहात जे आहे एकमेकांवर असे घासायचे आहे, डोळ्यांवर हात ठेवायचा आहे, दोन एक मिनिटं शांत तुम्हाला डोळ्यांवर हात ठेवायचा आहे आणि त्यानंतर तळहाताकडे बघायचं आहे आणि नमस्कार करून तुम्हाला जो मी सोबत मंत्र देते बघा, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदः प्रभाते करदर्शनम. हा मंत्र बरेचसे लोक रोज उठल्यावर म्हणतात. रोज आपण म्हणत नसाल तर या दिवशी नक्की म्हणा. या मंत्रामुळे माता लक्ष्मी जी आहे ती धनाकडे आकर्षित होते, पैसा खेचून आणते, माता सरस्वतीचा आपल्यावर आशीर् आशीर्वाद राहतो. आणि बघा, तुम्हाला माहिती आहे की मा माता सरस्वती ज्याच्यावर प्रसन्न असेल त्याच्याकडे माता लक्ष्मी आपोआपच येते, म्हणजे ज्याची बुद्धी चालते तर त्याच्याकडे पैसा जो आहे तो आपोआप येतो. तर त्यामुळे हा जो मंत्र आहे हा तुम्हाला उठ उठल्या उठल्या मी जसं सांगितलं तुम्हाला हात चोळून डोळ्यांवर ठेवायचा आहे, तळ हाताकडे तुम्हाला शांत एक एक मिनटं तरी बघायचं आहे आणि त्याच्यानंतर हात जे आहे ते जोडून तुम्हाला सोबत दिलेला मंत्र म्हणायचा आहे. आणि यानंतरच तुम्हाला माता लक्ष्मीचा पैसा खेचून आणणारा ओम नमो महालक्ष्मी आगज आगज स्वाहा या मंत्राचा तुम्हाला एकदा तरी जप करायचा आहे. या मंत्रामुळे काय होतं, आपण महालक्ष्मीला आवाहन करतो की तू तू देवी आई तू आमच्या घरामध्ये ये आणि अखंड स्वरूपामध्ये तू स्थायी हो. तर असे हे जे दोन मंत्र आहे हे तुम्हाला म्हणायचे आहे. आणि अक्षय तृतीयेचे जसं मी तुम्हाला सांगितलं, सकाळी लवकर उठून घर छान स्वच्छ करा, उंबरठ्याला हळदीचं लेपन करा, रांगोळी काढा, जितक्या तुम्हाला छान छान गोष्टी करता येतील तेवढं तुम्हाला करायचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी बघा तुम्ही दान करा. दानाला खूप महत्त्व आहे. दान केल्यामुळे तुमचे किती जन्मोजन्मीचे जे आपल्या हातून मोठे मोठे पाप झाले असतील तर ते नाहीसे होतात. दा तुम्ही गाईला चारा द्या, पक्ष्यांना पाणी द्या, धान्य टा धान्य टाका. यासोबतच मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही अन्नदान करा. घागर जी आहे पाण्याने भरलेली घागर भरून आपल्याला दान करायची आहे. हे केल्यामुळे पितृ तुमच्यावर प्रसन्न होतात. आणि पित्र जर नाराज असतील तर तुम्ही किती पण देवदेव करा, किती पण पारायण करा, काहीही होणार नाही. आपल्या स्वामीच्या सेवे स्वामींच्या सेवेमध्ये पण तसंच सांगितलं जातं की तुम्ही पितरांना प्रसन्न करा. पितृपक्षामध्ये तर पितरांची त्या त्या तिथीला सेवा करायचीच आहे, पण या उलटच आता बघा जसा अक्षय तृतीया हा पितरांना समर्पित दिवस आहे, या दिवशी सुद्धा आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. असे जे वर्षातले अमुक एक दिवस आहे ना, त्यांना पितरांची त्या दिवशी आपल्याला पितरांची आठवण काढायचीच आहे. कारण पितर जे आहे त्यांच्यामुळे आज आपण आहोत, त्यांच्यामुळे आज आपल्याकडे जे काही आहे ते आहे. तर त्यामुळे त्यांचे ऋण फेडण्यासाठी त्यांना आपल्याला काही वेळेस त्यांचं स्मरण करणं, सुखदुःखामध्ये त्यांची आठवण काढणं हे खूप गरजेचं आहे. आणि ज्यांच्या डोक्यावर पितृदोष नसेल ना, मग त्यांना आयुष्यामध्ये कसलीही कमी पडत नाही. भले तुम्ही एक वेळ देवाची सेवा नाही केली पण तुम्ही पितरांची सेवा करा. एक एक तुम्ही जर पितरांना विसरताय आणि देवाची सेवा करताय त्याला काही अर्थ नाहीये. देवांपेक्षा आपले पित्र जे आहे ते आपल्याला देवाप्रमाणे असतात. तर त्यामुळे आपल्याला पहिले पितरांना प्रसन्न करणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून दान करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान केल्यामुळे आपले पित्र आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि मग आपल्याला आयुष्यामध्ये पाहिजे ते आपल्याला सगळ्या मनातल्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतात. तर नक्की उद्या सकाळी उठल्याबरोबर लक्षात ठेवा, हा मंत्र म्हणा आणि म्हटल्याने शंभर टक्के फायदाच होईल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.